स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात ग्राउंडला सुरुवात होणार आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं पूर्वतयारीबाबत इथं माहिती देण्यात आलेले, आदेश देण्यात आलेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई, बँड्समन, चालक यांची भरती प्रक्रिया दहा सहा दोन हजार चोवीसपासून प्रस्तावित असल्याचे माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तर सदर भरती प्रक्रियेची पूर्वतयारी व नियोजन करण्याकरता शनिवार दिनांक एक सहा दोन हजार चोवीस सकाळी दहा अकरा वाजेपासून पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखालील बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी खालील नमूद पोलीस अधिकारी यांना सदर बैठकीस उपस्थित राहावे. बघा इथं आदेश देण्यात आलेले आहेत, त्यामुळे आता ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. तयारीत राहा मित्रांनो. बघा तर अप्पर पोलीस अधीक्षक इथं बघू शकता तुम्ही, जे तत्सम अधिकारी आहेत ते त्यांना पत्र देण्यात आलेले आहे. ठीक आहे. पोलीस अधीक्षक मुख्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी रत्नागिरी, पोलीस निरीक्षक रत्नागिरी शहर रत्नागिरी ग्रामीण वाहतूक शाखा नियंत्रण अधिकारी. तर बघा मित्रांनो, इथं राखीव पोलीस आरक्षण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय, प्रभारी अधिकारी मोटार वाहन विभाग रत्नागिरी बँड्स प्रमुख स्टोअर कीपर्स स्पोर्ट इन्चार्ज. तर मित्रांनो इथं संपूर्ण जे तत्सम अधिकारी, शाखा प्रमुख जीवाश्म कल्याण सायबर, पोलीस निरीक्षक बिनतारी संदेश विभाग रत्नागिरी, कार्यालय अधीक्षक रत्नागिरी, तर इत्यादी जे अधिकारी आहेत त्यांना पत्र देण्यात आले आहेत, आदेश देण्यात आले आहे ग्राउंड संदर्भात. तर मित्रांनो झोपेत न करा मित्रांनो, लागा तयारीला लवकरात लवकर. तुमच्या ग्राउंडची आता हॉल तिकीटची पण तारखा येणार आहेत आणि तुम्हाला सुरुवात झालेली आहे, समजून घ्या. बघू शकता शिपाई, बँड्समन, चालक सर्व पदांची तुमचे हॉल तिकीट पण येणार आहेत आणि ग्राउंडला सुरुवात होणार आहे. मित्रांनो ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सेलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त होत असते. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर बघा मित्रांनो, डेली माहिती आपल्या चॅनलवर येत असते, त्यामुळे आपली व्हिडिओ डेली बघत चला. डेली आपण नवनवीन अपडेट घेऊन असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.